आयला निमिरात झाली वाटते. आता काकवी खातो. काय का असना पांडू, काकवी खायची तुला. आता हे शाले सासू झोपली असेल, बघतो जरा सासूकड. आयला सासू तर अजून घोबडावणी जागीच या, डोळे वाटर करून बघते या. अजून 5 मिनिटं झोपतो. आयला आता झोपली असेल गाड्या सासू. आयला सासू झोपती का तसंच बघती काय कळ नाही गाड्या. हा केलं बाबा पलीकड तोंड, बरं झालं. आता उठतो आणि काकवी खातो गाड्या, पोटभर पिऊन टाकतो गाटा गाटा. आईला पांडू, आता काकवी भेटते तुला. सासू अहो ते काकवीला मुंग्या बिंग्या लागू नये ना म्हणून ते चेक करत होतो व्यवस्थित बसली का नाही, बाकी काय नाही. निबेराज झाली झोपाय पाहिजेत बरं का. डोळे उघडं ठेवून. सासूबाई, सासूबाई, जायला निमे रातचं गचाकली का काय? नाही नाही, सासूबाई लय चॅप्टर घोड्याची या, हे काकवीकडेच बघते या. पण हे असं कसं काय डोळं वर भावल्यागत करून झोपली या?
आयला हिला रात आंधळ दिसतंय का? मोकरच घाबरलो मी. जाऊ द्या, मरू द्या, आता काकवीच खातो. काय गोड लागते रे काकी. आयला सासू मेल्यावनी झोपली या. गोबड हिला भिवून पळून जात्याल. जायला मला काय आता सण व्हाय नाही. हे कवर बोट चोकत बसो, डायरेक्ट तोंडाला लावतो आणि घटा घटा पिऊन टाकतो. जायला सासू नाही ना उठत. आता ह्याला कसं खाली काढू? सासू बघत तर नाही ना? तर काहीतरीच कर.
हाड हाड हाड, चोर आलं वाटतं. मेला मुर्दा, माझंच घर घावताय त्याला. दोन बोकडा नेले, अजून काय नेणार हाय? कडू बहाड्या त्याचा तांगड मग.
आईच्या गावात, आखी काकी बोकडी पडली. आईला गोड लागते कडे. सासू उठली या. सासू चोर म्हणून मलाच मारेल. आईला लपायला पाहिजेत कुठं तरी. गोड लागते कडे. ह्याच्या आईला सासू जर उठली ना तर माझं काय खरं नाही. कुठं लपू? मेंढरातच लपून बसतो. कुठे मेंढरू? आईच्या गावात, कापसात बोललो का काय मी? हा? अरे चोर इकडंच आला का काय? आयो, लपून बसतो गाड्या इथे.
ए, चला रे.
बस, आबाच्या घरी चाललोय, काय मत मागाय नाही चाललो आपण. चोर आहे चोर.
आयला खरंच की, मला वाटलं मत मागाय चाललोय, आपण चाललोय चोरी कराय. बर, आता मागाशी म्हणल्याप्रमाणे की तांबडं पकडायचं, पांढरं का काळं, कोणतं पाहिजे ते बोकाड घे.
पांढरं शिपट चालण्या दिसलं पाहिजे.
हा.
तीच सांगतोय तुम्हाला.
बर, आपण तिथं जाऊ आणि दणक्या बोकाड उचल. काय अरे, काय ब्या दाखवतो का काय? तुला कळतं का नाही? हा, यायला एक तर माझा एक डोळा गेलाय.
एक तर डोळा गेलाय.
मी एवढी सान माझ्या पुढे येऊनच उभा राहतो.
मग
मागच्यामुळे ह्याच्यामुळे गावलो मी. हा, एक तर अंधारात बसल्यावर दिसत नाहीस.
त्याच्यामुळे म्हणतो याला घेऊन जाऊ नका. बरं शिरा बिळा.
सर माग माग या. हा, मागच थांब तू. मोहर येतोय पुढं असा आडवा, खालच्या अंगाने ये.
चला या.